आमदार यड्रावकर यांचा घोडावत खांडसरी साखर कारखाना बंद पाडला, चिपरीत आंदोलन अंकुश संघटनेचे गेट बंद आंदोलन. मागील हंगामाचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना न देता चालू हंगामासाठी कारखाना सुरू केल्याच्या निषेधार्थ आमदार यड्रावकर यांच्या घोडावत खांडसरी साखर कारखान्याला आज आंदोलन अंकुश संघटनेने गेट बंद आंदोलन करत बंद पाडले. काल SHIROL येथे झालेल्या एल्गार सभेत ठरल्याप्रमाणे आज सकाळी संघटनेचे कार्यकर्ते चिपरी येथे एकत्र जमले. कारखान्याचे मुख्य प्रवेशद्वार बंद केले. आंदोलनापूर्वी कारखान्याकडे येणाऱ्या ऊस वाहतूक वाहनांना आंदोलकांनी अडवून परत पाठवले आणि यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये काही काळ तणाव निर्माण झाला. मात्र आंदोलक ठाम राहिले. जोपर्यंत शेतकऱ्यांना मागील हंगामाचा थकीत दुसरा हप्ता मिळत नाही तोपर्यंत हे गेट बंद आंदोलन सुरूच राहील असं संघटनेचे नेते धनाजी चिडमुंगे यांनी म्हटलं आहे.
कालच्या आमच्या एल्गार सभेमध्ये गेल्या वीस तारखेपासून हा आमदारांच्या लायसन खाली असणारा घोडावत खांडसरी कारखाना सुरू आहे. आम्ही काल जाहीर केल्याप्रमाणे आज या कारखान्याचं गेट बंद करून हा कारखाना आम्ही बंद केलेला आहे. त्याचबरोबर या भागामध्ये येणारी ऊसाची वाहनं आम्ही परत शेताकडे पाठवलेले आहेत आणि या कारखान्यानं मागचं पैसे पण दिलेले नाहीत आणि पुढचा जो दर जाहीर केलेला आहे तो पण एफ आर पीपेक्षा पण शंभर रुपये कमी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर ह्या कारखान्याला जे वजनाचा काटा आहे, ऊसाचं वाहन वजन करायचा, तो वापरण्यास अयोग्य म्हणून त्या वजनमापी निरीक्षकानं शेरा मारलेला तो काटा आहे. आणि या तालुक्याचे आमदारच जर अशा पद्धतीनं बेकायदेशीर वागत असतील, शेतकऱ्यांच्या ऊसाच्या वजनामध्ये सुद्धा जो कारखान्याचा काटा वापरायचा नाही तो काटा वापरत असतील, तर हे कुठंतरी चुकीचं आहे. ज्या माणसानं भागातल्या शेतकऱ्यांचा न्याय द्यायची भूमिका पाहिजे तोच कारखान्याचा आमदार इथं शेतकऱ्यांच्यावर अन्याय करून बळजबरीनं कारखाना सुरू करत आहे. म्हणून आम्ही कारखाना बंद केलेला आहे. जोपर्यंत मागचं देत नाहीत आणि पुढचं किमान त्यांच्या हिशोबाप्रमाणे जाहीर करत नाहीत तोपर्यंत हे कारखाना बंद राहणार असं आम्ही यावेळी जाहीर केलं.
Bureau report, S B N Marathi.